आज आपण दोनशे ग्रॅम प्रीमिक्सपासून अगदी एक किलोच्या प्रमाणात असे गुलाबजाम तयार करूया, अगदी रसरशीत असे. तर आज आपण एक किलोच्या प्रमाणात असे गुलाबजाम बनवूया. तर त्याच्यासाठी मी गिट्सचं एक प्रीमिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम. तर हे एकच दोनशे ग्रॅम पिठामध्ये एक किलो असे गुलाबजाम तयार होतात. तर ह्या गिट्सच्या प्रीमिक्समध्ये एक छोटी वाटी असा मैदा मिक्स करायचा. आता प्रीमिक्समध्ये मैदा मिक्स केलेला आहे. तर आपण घेतलेला आहे एक फुलपात्र दूध. तर दूध आपल्याला मोजून घ्यायचं नाही, दुधाच्या जागी पाणी वापरलं तरीही चालतं, पण काय करायचं, दूध जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. दुधाने मात्र गुलाबजामला फ्लेवर छान येतो आणि दूध नसलं तर पाणी वापरलं तरीही चालतं. तर आता जेवढं लागेल तेवढं आपण दूध वापरूया. तर पीठ मी मळून घेतलेलं आहे पहा गुलाबजामचं. असं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं, तर अगदी मऊ असं मळून घ्यायचं, कारण हे नंतर थोडंसं दूध याच्यात आटल्या जातं आणि थोडंसं सुकल्यागत होतं. तर आता मी याला तुपाचा तेलाचा वगैरे अजिबात हात लावलेला नाही, तर असं उलटण्याच्या साहाय्यानं हाताला चिटकलेलं पीठ असं काढून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे. तर पिठासाठी पहा आपल्याला पूर्ण फुलपात्रही दूध लागलेलं नाही, तर एवढं दूध असं उरलेलं आहे. तर आता आपण हे पीठ थोडंसं साईडला झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण गुलाबजामचा पाक तयार करूया. आता गुलाबजामचा पाक तयार करण्यासाठी इथं पहा मी अर्धा किलो आणि थोडीशी अशी एवढीशी साखर घेतलेली आहे, म्हणजे ही सहाशे ग्रॅम एवढी भरेल. आणि चार ते पाच वेलची असे चेचून घेतलेले आहेत, कारण आपण वेलचीची पूड वापरणार नाही आहोत. तर आता याच्यात पाकात पाणी किती वापरायचं तेवढ्या गुलाबजामसाठी तर मी तुम्हाला दाखवते. तर ज्या समजा आपण ज्या वाटीनं साखर घेतली त्याच वाटीनं आता आपण ज्या वाटीनं साखर घेतली त्याच वाटीनं दोन वाट्या असं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यानं साखर मोजली तरी त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, अगदी बरोबर होतं. आणि तुम्हाला जर पाक जास्त हवा असेल तर मग थोडं जास्त वाढवायचा, पण अगदी पातळही नाही करायचा, तर एवढं प्रमाण अगदी बरोबर होतं. तर आता हा आपण गरम करायला ठेवूया. आता पाक गरम करायला ठेवलेला आहे, तर साखर वितळेपर्यंत आपण असं पाक हलवत राहायचा. आणि आता मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. आपण असं हलवत राहिलं की मग साखर तळाला चिटकत नाही आणि मोठ्याच गॅसवर साखर वितळेपर्यंत आपण असं हलवत राहूया. तर याला पाक वगैरे चेक करण्याची आता गरज नाही, फक्त आठ ते दहा मिनिट असा उकळून घ्यायचा आणि मग गॅस बंद करायचा. तर आता पाकही उकळत आहे, तोपर्यंत आपण गुलाबजाम बनवून घेऊया.
तर हे पहा, पाक उकळेपर्यंत आपलं पीठही मुरत ठेवलेलं, तर जास्त वेळही मुरत ठेवायची नाही, फक्त पाक उकळेपर्यंत मुरलं तरी बस होतं. तर याच्यात मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, असं तूप थोडंसं हाताला लावायचं आणि आता याचा मस्त असं मळून घेऊया याला, कारण तूप हाताला लावल्यानंतर पीठ असं हाताला चिटकत नाही, म्हणून तूप लावायचं थोडंसं. आता पाकही उकळत आहे आणि मी तेलही तापत ठेवलेलं आहे, तर मी तेलातच तळणार आहे, तुपात नाही. तेल अगदी मंद गॅसवर तापत ठेवलेलं आहे, कारण अगदी कमी गॅसवर गुलाबजाम असे तळायला लागतात. तर आता आपण याचे गुलाबजाम असे तयार करून घेऊया. गुलाबजाम करताना पण हाताला असं तूप लावायचं, म्हणजे अगदी छान असे होतात, चीर वगैरे अजिबात पडत नाही. पीठ अगदी मुलायम आपलं झालेलं आहे, तर असा फक्त हातावर असा घोळला की अगदी छान असा गुलाबजाम तयार होतो. तर हे पहा, आता अशा प्रकारे मी हे सात ते आठ गुलाबजाम केल्यानंतर तळताना दाखवते. तर आता तेलही मध्यम तापलेलं आहे. तर हे पहा, आठ ते दहा गुलाबजामचे गोळे आता करून घेतलेले आहेत, तसे सोडून घ्यायचे. आणि असे गुलाबजाम घातल्यानंतर आपोआप असे वरती तळून येतात. तर आता फक्त आपण थोडे थोडे असे हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या बाजूने असे तळले जातात. तर हे पहा, गुलाबजामुन तळलेले आहेत. तर मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत असे तळून घ्यायचे. आणि आता आपण हे ज्या ताटात पीठ मळलं त्याच ताटात काढून घेणार आहे, कारण मी गरम पाकात असे गुलाबजाम घालत नाही, पाक जरा थंड झाल्यानंतर घालते. तर आता ते तळले पहिले, तसे आता आपण सगळे गुलाबजाम असे तळून घेऊया. तर हे पहा, गुलाबजाम सगळे आपले तळून झालेले आहेत आणि पाकही थंड झालेला आहे, कारण कसं पाक थोडासा दहा मिनिट उकळला की मी गॅस बंद केलेला, त्यामुळे पाकही नॉर्मल थंड आहे. तर आता आपण हे गुलाबजाम पाकात घालूया. आता हे पाकात घातलेले गुलाबजाम लगेच लगेच असे मुरत नाहीत, तर हे थोडेसे थंड पाकात घातल्यामुळं मस्त असे कडक राहतात थोडेसे, म्हणून मी जरा थंड पाकातच घालते. तर आता आपण याला दोन ते तीन तास असं झाकून ठेवूया आणि दोन तीन तासानंतर पाहूया.
तर हे पहा, गुलाबजाम आपले आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि अगदी छान असे होतात. जवळजवळ तीन ते चार तास झालेले आहेत आणि अगदी रसरशीत असे तयार होतात, अगदी मस्त. तर एकदा ह्या दिवाळीला माझ्या पद्धतीने गुलाबजाम ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.